साध्य करायचंय तेच सर्वोच्च ध्येय विकसित भारताच्या निर्माणाचे. और ट्वेंटी फोर्टी सेवन का सपना में मैं अब ना रुकने वाला हूँ।
सर्वांना नमस्कार. मी सौ जान्हवी जितेंद्र घाणेकर, सरपंच, ग्रामपंचायत खेडशी. आज आपल्या इथे विकसित भारत संकल्पना यात्रेचा शुभारंभ झाला. या शुभारंभामध्ये कार्यक्रमासाठी विविध स्तरावरचे आमचे कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, विस्तार अधिकारी, तसेच आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही ज्या लोकांना लाभार्थी लाभार्थी हजर होते, त्याचप्रमाणे बचत गट, आमच्या सी आर पी आणि आमच्या ग्रामस्थ महिला बंधू भगिनी सगळे हजर होते. तसेच या संकल्पने आधारित आमच्या ग्रामपंचायत खेडशीतर्फे आज ग्रामस्थांसाठी आपलं आरोग्य शिबिर, त्यानंतर आयुष्यमान भारत कार्ड योजनेचं आम्ही हे केलं आहे, ज्याच्यामध्ये कोण लाभार्थी शिल्लक आहे त्यांचं गोल्डन कार्ड काढलं गेलं. त्याच्यानंतर आपलं उज्ज्वला गॅस जे काही आपली योजना आहे त्या संदर्भात पण माहिती दिली गेली. आणखीन जी उंच झाडं असतात, माड वगैरे असं, त्यांच्यासाठी जी फवारणी केली जाते वरती ड्रोनतर्फे, त्याचाही प्रत्यक्ष दाखवलं गेलं आणि त्याची माहिती ग्रामस्थांना दिली गेली.
नमस्कार, मी संजय शंकर लोखंडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत खेडशी. खेडशी ग्रामपंचायतीत पाहता शहरानजीक असलेली ही ग्रामपंचायत आहे. विकासच्या दृष्टीनं पाहिलं तर शहरीकरण झपाट्यानं होत आहे. त्या दृष्टीनं आमच्याकडे आम्ही घरकुले वगैरे हा जो विषय आहे तर आमच्याकडे इंदिरा आवास घरकुल, प्रधानमंत्री आवास घरकुल आणि मोदी आवास घरकुल योजना यांचे असंख्य लाभार्थी असून त्यांचे प्रस्ताव आम्ही दिलेले आहेत. तसेच कृषीविषयक ज्या योजना आहेत त्या योजनांचा संपूर्ण लाभ आम्ही संबंधित लाभार्थ्यांना दिला. आमच्याकडे अडतीस अपंग लाभार्थी आहेत आणि अपंग लाभार्थ्यांना आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्या मागणीप्रमाणे जी साहित्य वाटप किंवा हे जे असते त्यांच्या खात्यात आम्ही अनुदान आम्ही जमा करत आलेलो आहोत. कृषीविषयक म्हणायचं बी बियाणे म्हणा किंवा पाण्याच्या दृष्टीनं बंधारे, कच्चे बंधारे, पक्के बंधारे या दृष्टीनं आपलं नेहमीच नियोजन असतं. आता तर बत्तीस गाव म्हणजे शासनाची चौतीस गाव योजना आता कार्यान्वित आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे निश्चित पाण्याचा सोर्स होऊन सगळ्यांना मुबलक पाणी मिळेल ही एक मोठी ह्या शहराची एक उणीव आहे. ती पण आता थोड्याच दिवसात ह्या शासनाच्या मार्फत पूर्ण होणार आहे. त्याचं खरोखरच आम्हाला समाधान वाटत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अ, करिश्मा प्रफुल सावंत. माझ्या समूहाचे नाव गौतमी समूह. माझा समूह संघमित्रा ग्रामसंघाला जोडलेला आहे. तसेच संघमित्रा ग्रामसंघ हा कोकण रत्न मिरजोळे प्रभाग संघाला जोडलेला आहे. अ, आणि मी खेडशी गावामध्ये तेरा अ, समूहांवर काम करते. तसेच समूहातील महिलांना आम्ही शासकीय योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, तसेच प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजनेचा बहुतांशी महिलांना आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यातील काही महिलांना लाभ मिळालेला आहे. तसेच ह्याच्या पुढे आम्ही शासकीय योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी विजयकुमार केरू सावंत, राहणार खेडशी. गव्हर्मेंटमधून मिळालेल्या सगळ्या सुविधा, त्याच्यामध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत मला घरकुलाचा लाभ मिळाला. माझ्या वरिष्ठांनी मला मार्गदर्शन केल्यामुळे मी त्या याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि तो लाभ घेतल्यामुळे मी जो पूर्वीचा बेघर होतो तो आता माझं स्वतःच्या नावचं स्वतंत्र असं घर नवीन सरकारी योजनेअंतर्गत म्हणजे रमाई आवास योजनेअंतर्गत घर पूर्ण होऊन आता मी त्या घरामध्ये आनंदाने राहतो.
नमस्कार, माझे नाव आहे सौ अश्विनी राकेश इंदुलकर. मी खेडशी अ, गावमध्ये एकता नगर येथे राहते. माझ्या बचत गटाचे नाव आहे ओम साई बचत गट. आमचा गट उमेद अ, यांना जोडलेला आहे. मुख्यमंत्री अ, रोजगार निर्मिती योजनेचा लाभ मी घेतलेला आहे अ, कॅटरिंगसाठी. अ, त्या अ, व्यवसायासाठी उपयोग केला आहे त्याचा. मी भांडी घेण्यासाठी, रॉ मटेरियल घेण्यासाठी मला त्या अ, योजनेचा उपयोग झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव रवींद्र बापू देसाई, गाव खेडशी नवेदरवाडी. मी अपंग असून ग्रामपंचायतीमधून दरवर्षी पाच टक्के अनुदान मला मिळते, ते मी माझ्या आरोग्यासाठी वापर करतो.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा संदीप सावंत देसाई, चौसपीवाडी. माझ्या बचत गटाचे नाव वैष्णवी स्वयंसहायता महिला बचत गट. पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेची मी लाभार्थी आहे. इतर महिलांनाही योजनेचा लाभ घेऊन दिला आहे.